अबाधित राहावी यासाठी रिक्षा चालकांवरती जी कारवाई केली जाते त्याबद्दल काय सांगाल मॅम?
सर, आजकाल आमचे पोलीस उपायुक्त संदीप कर्णिक सर आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर आणि उपायुक्त मॅडम श्री कीर्तिजी CM यांनी एक प्रेस नोट जारी केलेली आहे. त्यानुसार जे आपले रिक्षा चालक आहेत त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही, जे युनिफॉर्मवर नाही किंवा जे लोकांशी वागताना
असं
सौजन्याने वागत नाही, अशा लोकांवर आपण कारवाई करत आहोत. आणि त्या कारवाईच्या दरम्यान ही कारवाई केल्याने आपल्या नाशिक शहरात कायदा व सुव्यवस्था राहण्यात मदत होईल, असं कायदा व सुव्यवस्था राहण्यात मदत होईल अशी आम्ही आशा करतो. आणि सगळ्या आपल्या रिक्षा चालकांना आव्हान आहे की त्यांनी त्यांचे सगळे डॉक्युमेंट क्लिअर करून घ्यावे. तसेच रिक्षा चालवताना तुम्ही युनिफॉर्ममध्ये असावं, आपला बॅच बिल्ला काढून घ्यावा, यासाठीच ही कारवाई करण्यात आली.
साधारण आज किती रिक्षा चालकांवर कारवाई झाली?
आज जवळजवळ 16 ते 17 रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. ही जी कारवाई आहे ती RTO आणि पोलीस डिपार्टमेंट अशी संयुक्त कारवाई आहे.
धन्यवाद.